हॅलो, तर मी आलेले आहे माझ्या आजोळी. तर मी तुम्हाला माझ्या आजोळचं घर दाखवणार आहे आणि हनुमान जयंतीचं निमित्त होतं म्हणून मी आलेले होते. तर त्यावेळेला गावची यात्रा असते हनुमान जयंती दिवशी. तर माझा परिवार खूप मोठा आहे. तर मी आमच्या आजोळी आमची सगळी फॅमिली एकत्र जमलेली. तर आम्ही काय काय एन्जॉय केलं मी तुम्हाला सांगते. तर हे आहे माझं गावचं घर, बघा किती मोठं आहे. तर तिथे आम्ही सगळे एकत्र जमलेलो. माझे बहीण, भाऊ, काका, काकू, वहिनी वगैरे सगळे आम्ही इथं एकत्र धमाल मजा मस्ती फुल एन्जॉय केला. तर हे माझं घर बघा किती छान आहे. मी मुंबईत राहते आणि माझं मुंबईचं घर खूप छोटं आहे, पण मग गावी आल्यावर मला खूप छान वाटतं. मोठी बाग आहे, फुलझाडं आहेत, फळझाडं आहेत. तर त्याचं शूटिंग नाही मी केलेलं इथे. आणि आता मी तुम्हाला माझा परिवार पण दाखवते, किती मोठा आहे बघा. त्यानंतर आम्ही काय काय केलं हे मी तुम्हाला सगळं इथे सांगणार आहे, दाखवणार आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडत असेल तर कमेंट पण करा. तर हा माझा परिवार बघा किती छान आम्ही एकत्र फुल मजा मस्ती धमाल करत होतो. आणि मग दुसऱ्या दिवशी हनुमान जयंती होती, पहाटे लवकर उठायचं होतं. तर हे हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला असं शूट केलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. छान पंगत होती, पंगतीचा आस्वाद घेतला. हे असं सगळे आम्ही छान, हे माझे सगळे बहीण भाऊ आहेत. आम्ही असं छान एन्जॉय करत करत जेवण केलं. त्यानंतर मग आम्ही रात्री मस्त टेरेसवर झोपलो. पौर्णिमा होती, मस्त पौर्णिमेच्या रात्री टेरेसवर झोपायला खूप छान वाटलं. मस्त गारवा होता. उन्हाळ्याचे दिवस होते तरी उन्हाळा फारसा जाणवला नाही. आणि अशा रीतीने मग आम्ही जेवण करून झोपलो. मग सकाळी लवकर उठायचं होतं. सकाळी हनुमान जयंतीचा उत्सव होता, फुलं पडणार होती. त्यातले हे काही क्षण.
पायस घेऊन यज्ञ देवता प्रकट झालेले, त्या यज्ञ देवतेने दिलेला प्रसाद वशिष्ठांनी त्याचे तीन भाग केलेले आहेत.
मस्त पहाटे उठून आवरून सगळेजण मंदिरात गेलो. मंदिरात कीर्तन चालू होतं.
एक भाग कौशल्यासाठी, एक भाग सुमित्रेसाठी. बघा, तुम्ही म्हणाल हे रामायणातलं चालू आहे, हनुमंतरायांचा जन्मोत्सव तिथून आरंभ होतो.
हे मंदिरातले काही क्षण. मग कीर्तन सेवा होती, मग प्रसाद झाला.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, देव तुकाराम. पावन जरा, पावन पावन जरा.
बंद करा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव
हा होता पालखीचा सोहळा आणि दिंडी सोहळा. तर दिंडी सोहळ्यात माझ्या परिवारात पण सामील झालेला आणि माझ्या घरासमोरच पालखी येते, मग तिथेच पालखी पूजन आणि मग नंतर दुपारी पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन अनवाणी चालत यायचं असतं. आम्ही सगळे मंदिरात घरापासून अनवाणी चालत मंदिरात आलो, मग इथे नैवेद्य दाखवत होतो. तर इथे नैवेद्य दाखवायचा कार्यक्रम चालू होता. मग यथोचित सगळं करून नमस्कार वगैरे करून आम्ही घरी परत आलो. मग घरी येऊन परत पुरणपोळीचा नैवेद्य, आज पुरणपोळीचं जेवण होतं सगळ्यांना. अशी परत पंगत करून मस्त सगळे जेवायला बसलो, एन्जॉय करत छान मजा मस्ती धमाल करत मस्त जेवलो एकत्र सगळे. त्यानंतर जेवण झाल्यानंतर मग परत आमचा गाणी म्हणण्याचा कार्यक्रम होता, काही छोटे छोटे गेम्स खेळलो, खूप मजा आली. मला माझा पाय निघत नव्हता तिथून. आणि मग त्यानंतर आम्ही संध्याकाळी मस्त भेळीचा कार्यक्रम केला. जिलेबी यात्रेतून आणली होती, भेळ पण घरीच केली. मग असं सगळ्यांनी एकत्र गोल करून छान भेळीचा स्वाद घेतला, जिलेबी खाल्ली. हे क्षण कधीच विसरू शकत नाही मी. असं फुल मजा मस्ती धमाल एकत्र छान करून मग मी परत माझ्या गावी मुंबईला परत आले. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. असे ब्लॉग आवडत